नमस्कार मित्रांनो, आज आपण गुडफ्रायडे या दिवसावर माहिती पाहणार आहोत. हा दिवस ख्रिस्ती धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी प्रभू येशू ख्रिस्ताने क्रुसावर आपले प्राण बलिदान केले होते आणि या बलिदानाद्वारे प्रभू येशूने संपूर्ण मानवजातीला पापाची क्षमा, मुक्ती मिळवून दिली आणि याच बलिदानाची आठवण ठेवून गुडफ्रायडे साजरा करतात. गुडफ्रायडे हा एक पवित्र आठवडा यातील एक आहे. यामध्ये पाम संडे, मॉडी गुरुवार आणि गुडफ्रायडे व ईस्टर संडे हे पवित्र दिवस येतात. मग गुडफ्रायडे हा येशूच्या बलिदानाचा दिवस आहे, तर मग याला गुड का म्हणतात? कारण येशूच्या मृत्यूमुळे मानवाला नवजीवन मिळाले आणि पापाची माफी मिळाली व उद्धार मिळाले, म्हणून या दिवसाला गुडफ्रायडे म्हणतात. शुक्रवारी येशूला क्रुसावर दिले होते व त्याच्या हाता व पायामध्ये खिळे ठोकले गेले, त्याला फटके मारण्यात आले, त्याच्या डोक्यावर काट्याचा मुकुट ठेवण्यात आला व मरेपर्यंत क्रुसावर ठेवण्यात आले व नंतर तिसऱ्या दिवशी प्रभू येशू मरणातून उठला गेला व शरीरासह स्वर्गात घेतला गेला. या दिवसाला पुनरुत्थान दिवस म्हणजेच ईस्टर संडे म्हणतात. तर गुडफ्रायडे कसा साजरा करतात? तर या दिवशी ख्रिस्ती लोक चर्चमध्ये विशेष प्रार्थना व उपवास सेवा आयोजित करतात. या दिवशी प्रभू येशूला क्रुसावर ठेवले असताना तो 7 शब्द बोलला होता आणि या 7 शब्दावर मनन केले जाते व येशूने त्याग, प्रेम, क्षमा, विश्वास, सहिष्णुता व मुक्तता शिकवली. या सर्व गोष्टीची आठवण ठेवून प्रभू येशूच्या जीवनापासून आपल्या स्वतःच्याही जीवनामध्ये त्याच्या शिकवणीनुसार राहण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असल्यास आपला चॅनल Adarsh shiksha याला लाईक करा व शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.